मला एक दोन दोन तीन सेकंद दो या ठिकाणी लागले त्यांनी अठरा सेकंद दाखवलाय त्यांनी जर आणखी पुढे दाखवला असता तो तो स्किप केलेला त्यांनी दाखवला असतं ना पण त्यांना ते दाखवायचं नाही आणि ते विरोधी पक्षनेते दाखवणारच नाही बरं ते काही वैयक्तिकरित्या फक्त माझ्याशी चर्चा करताय कधी माझ्या कपल्यावर बोलताय कधी माझ्या मोबाईलवर बोलताय कधी माझ्या गाडीवर बोलताय पण माझ्या धोरणावर माझ्या कामांवर मी केलेल्या शेतकऱ्यांसाठी केलेल्या जे काही उपाययोजना आहेत त्या संदर्भात विरोधी नेता कुठलाही बोलत नाही त्यामुळे माझं काम पारदर्शी आहे माझा स्वभाव स्पष्ट आहे आणि असं कुठल्याही प्रकारचं हाऊसमध्ये बसत नाही बसू नये अशा प्रकारचे नियम मला माहिती आहे आणि तिथे कॅमेरे चालू असतात मी कशाला बसेल असं गेम खेळत तेव्हा गेम खेळण्याचा काही इश्यूच येत नाही ती स्काईप करायसाठी मी ते दोन वेळा मी स्काईप करायचा प्रयत्न केला माझ्या लक्षात नाही आलं पटकन कसं करायचं नंतर स्काईप दुसऱ्याच सेकंदाला स्काईप झालेला आहे तो स्किप झालेला आहे नंतर पण तो स्किप झालेला तुम्ही व्हिडिओ दाखवलाच नाही तुम्ही व्हिडिओ एकदा पूर्ण बघा आणि मी तू स्किप केला की नाही बघा तुम्हाला लगेच लक्षात येईल काढला असेल ज्याने काढला असेल काढू द्या ना काढ तू नाही काढला असेल तर काढू द्या काही ना तुमच नाही परंतु खालच्या हाऊस मध्ये काय सुरू आहे हे ट्रू याच्या युट्यूबवर पाहण्यासाठी मी या ठिकाणी मोबाईल हातात घेतला मोबाईल उघडला आणि जे त्याच्यावरती डाऊनलोड झालेला गेम होता तो गेम मी स्काईप करत होतो स्काईप करताना ते तिथे कुणीतरी व्हिडिओ काढला असेल काय सांगता येत नाही तुम्हाला असं म्हणायचं टार्गेट केलं जाते टक्के त्यांना काय दुसरं मला सांगा आतापर्यंतचा रोहित पवारांचे माझ्या संदर्भातले काय प्रश्न आहे संदर्भात तरी प्रश्न आहे का शेतकऱ्याची काळजी त्यांनाच आम्हाला नाही का अहो आम्ही शेतकऱ्यांसाठी गावगाव फिरतो विभागात जातो शेतकऱ्यांसाठी बैठका घेतो नवीन धोरण तयार करतो नव्या प्रकारचे आदेश देतो इतक्या मोठ्या प्रमाणात काम सुरू असताना त्यांना ते काम कसं दिसतं आणि एरिका मिळतो का दिसतात यात काय अर्थ आहे याच्यामध्ये हे उगीच स्वतःची करमणूक करण्यासाठी आणि लोकांना बदनाम करण्यासाठी हातांचा प्रयत्न आहे पण त्याच्याने काय होत नाही अशा प्रयत्नाने काही जनता याला बळी पडणार नाही हे मला कल्पना आहे पण काय संदर्भात कृषी विभागाला काही जो निधी आहे तो अपुरा आहे त्यामुळे कृषी मंत्री अशा पद्धतीने मी कळत आहे असे आपल्या नाही अजिबात नाही कृषी विभागाला निधी पण भरपूर आहे आणि कृषी विभागाच्या योजना पण चांगल्या आहेत तेव्हा रमी मी खेळतच नव्हतो पहिली गोष्ट मी सांगितलं आहे की मी खालच्या हाऊसमध्ये काय चाललेलं आहे ते, चाल ते पाहण्यासाठी युट्यूबवर या ठिकाणी ऑन करायचा म्हणून फोन ऑन केला होता परंतु त्याच्यावरती कुणीतरी टोन डाऊनलोड केला होता फोन तो गेम तो, तो गेम मी स्काईप करतो स्किप करत असताना तेवढा वेळ तो व्हिडिओ आलेला असेल संजय राऊत आणि मला त्याचा शोध घेण्यासारखं असं काही वाटत नाही त्यात काय आज खास चोरी काही केलेलं आहे किंवा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या उरधा स्टेटमेंट केलेलं आहे किंवा असं काही वेळ पाप केलेलं असं काय त्याच्यामध्ये काय विशेष काय त्याच्यामध्ये मी स्काईप करत असताना तो व्हिडिओ तुमच्या वर जाहिरात येतात येत नाही का तुमचा मोबाईल ऑन करा जाबर तुम्ही तुम्हाला जंगली रमे जाहिरात येत नाही का जंगलेर मॅच जाहिरात येतात गाण्याच्या जाहिरात येतात कुठल्याही प्रकारच्या जाहिराती आज सोशल मीडियावर सुरू आहेत त्यामुळे अशा प्रकारच्या जाहिराती यांना अपरिहार्य ते काय रोहित पवार येत नाही का रोहित पवारच्या मोबाईल मध्ये येतात ना कुठल्या गोष्टीचं भांडवल करावा कुठल्या गोष्टीचं भांडवल करू नये हे रोहित पवार कळलं पाहिजे रोहित स्वतःची करमणूक करून घेतात ते दुसरं काही नाहीये साहेब हे करताना त्यांनी रोहित पवारने एक ट्विट केलेलं आहे की तुम्हाला विचार भाजपाला विचारल्याशिवाय काही काम करता येत नाही त्या अजिबात नाही खोटा आरोप आहे अतिशय सुंदर काम विधानसभेत झालेलं आहे विरोधी पक्षांना काहीही करता आलं नाही आणि विरोधी पक्ष कारण नसताना या ठिकाणी टार्गेट करते त्यांना ज्या गोष्टीमध्ये त्यांना कळलं की आता आपलं सरकारकडे येऊ शकत नाही त्यामुळे अशा ना परिस्थितीमध्ये सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये गरळ ओकणं त्यांच्या विरोधामध्ये त्यांची बदनामी करणं असा एकमेव कार्यक्रम सध्या विरोधी पक्षाच्या लोकांनी हातात धरलेला दिसतो त्यामुळे असं काही कोणी काही केलेलं नाही आणि कुठल्याही शेतकऱ्याच्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याच्या विरोधामध्ये कुठलंही स्टेटमेंट या ठिकाणी मी केलेलं नाही शेतकऱ्यांच्या हिताचे जे निर्णय आहेत तेच हाऊसमध्ये घेतलेले आहेत आणि त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा आमच्या विभागामार्फत आमची सुरू आहे मला मला फार इंटरेस्ट वाटत नाही सत्ताधारी पक्षाचे आमदार आमदारही असले कोणी असले तर त्याच्यामध्ये काही पाप केलेलं नाही आहे त्यामुळे काय याला फार एवढं मत देण्यासारखी परिस्थिती असं मला वाटतं अन्य सिन्ली त्याला जास्त महत्व होते मीडिया एवढं महत्व का द्यावं असं काय त्याच्यामध्ये स्किप करत असताना एखादा याचा गेमचा फोटो जर त्या ठिकाणी आला तर त्यामुळे तुम्हाला एवढं वाईट वाटण्याचं काय कारण किंवा एवढं त्याला डोक्यावर घेण्याचं काय कारण संजय राऊतने एक मोठा दावा केलाय अमित शहानी एक मोठी लिस्ट काढली आहे ज्या संजय राऊतांना माहिती असेल लिस्ट त्यांच्या नाव त्यांना माहिती असेल नाव आहे ते संजय राऊतांना जास्त माहिती असेल बारा नाही सांगता येणार सर हिंदी बी म्हणजे वो व्हिडिओ है नाही मेचे के हाऊस में क्या चल रहा है ऊपर का हाऊस अर्जन हो गया था तो नीचे क्या उस उसमें क्या बिजनेस चल रहा है वो देखने के लिए यूट्यूब ओपन करने के लिए मैंने मोबाइल हाथ में लिया था किसी ने तो भी मेरे मोबाइल में गेम डाउनलोड किया होगा शायद उसको स्कीप मैं कर रहा था उसने एक दस बारह सेकंड के अंदर वो रि, रिकॉर्ड किया गया है लेकिन उसके बाद में मेरा आपने वो जो गेम है वो मैंने स्कीप किया हुआ है वो मोबाइल आपने क्यों नहीं देखा वो ट्यून क्यों नहीं आपने बताई वो बताओ ना वो जाके निकालो ना उधर से आप विधानसभा में जाके विधान परिषद में जाके निकालो और उसमें मालूम पड़ेगा आपको कि मैंने स्किप किया घर के ये गलत है ये उनकी अपनी एक चाल है और वो चाल कभी कामयाब नहीं हो